मला फक्त शंभर निष्ठावान चारित्र्यवान युवक द्या, मी या भारतमातेचं भविष्य बदलून दाखवेल, असं स्वामी विवेकानंद म्हणाले होते. हेच चरित्रवान बलशाली युवक घडवण्यासाठी स्वामी विवेकानंदांच्या व आईसाहेब जिजाऊंच्या विचारांनी प्रेरित आदरणीय इंद्रजीत देशमुख काकाजींच्या मार्गदर्शनाखाली गेली तब्बल पंचवीस वर्ष एक ज्ञानयज्ञ घारेवाडीच्या डोंगरांच्या कुशीमध्ये तेवत आहे. तुमच्या माझ्यासारख्या दिशाहीन, वाट चुकलेल्या पण ध्येय वेड्या तरुणांसाठी ज्ञान, संस्कार, प्रेरणा आणि जगण्याची अदम्य ऊर्जा देणारं हे बलशाली युवा हृदय संमेलन येत्या नऊ, दहा व अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घारेवाडी, तालुका कराड या पावनभूमीमध्ये पार पडतंय. ज्यांनी आपलं आणि या देशाचं चरित्र घडवलं आहे, शिक्षण, व्यवसाय, स्पर्धा परीक्षा, सामाजिक कार्य आणि खऱ्या अर्थानं स्वतःला जिंकलेलं आहे, असे त्यांच्या क्षेत्रातील निष्णात आणि धुरंधर व्यक्तिमत्व याही वर्षी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्या ओसाड पडलेल्या आयुष्यात विचारांची हरित क्रांती घडवण्यासाठी येत आहेत. माझ्या जिगरबाज दादांनो आणि दिदींनो, आपल्या आयुष्याला योग्य दिशा देण्यासाठी व स्वतःच्या अस्तित्वाची खरी ओळख करून घेण्यासाठी तुम्हीही आवर्जून यावं हेच आवाहन. या या माणुसकीच्या, ज्ञानाच्या, संस्कारांच्या उत्सवात सामील होऊयात. एक शिवम साधक या नात्यानं तुमची आतुरतेनं वाट बघतोय. जरूर या. रामकृष्ण.